महालक्ष्मी धनाची देवी आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्यवाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर जाणून घेऊया या चिन्हाबद्दल. त्यातील पहिले लक्षण आहे, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डाळीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडकी, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्याचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितले आहेत. जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्ष्याने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. त्यामुळे जर पक्ष्यांनी घरटे बनवले असेल तर त्याला तोडून टाकू नये. अनिवार्यच असेल काढावे तर त्याला त्या ठिकाणी हटवून दुसऱ्या एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवून द्यावे. दुसरा संकेत, जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते शुभ संकेत आहेत. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. तिसरा संकेत आहे, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये झाडू दिसेल, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. चौथा संकेत आहे, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल.
मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की जे लोक तिला चांगले मानत नाहीत किंवा हाकलून देतात, पण तुम्हाला इथे सांगते की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. पाचवा संकेत, जेव्हा आपले हातपाय खाजवतात म्हणजे हातापायांना खाज येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हातापायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणत्या हाताला खाज येणे हे शुभ मानले जाते. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की सुख समृद्धीचे दिवस येणार आहेत. सहावा संकेत आहे स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास तो देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लागोपाठ असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही लवकरच खूप श्रीमंत होणार आहात. सातवा संकेत आहे, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे संकेत आहेत. आठवा संकेत आहे, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळण्याची शक्यता आहे. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. त्यामुळे नियमित तुम्हीही न चुकता अगदी थोडीशी का असेना पण कुत्रा, गाय, कावळा, पशु पक्षी यांना काहीतरी खायला नक्कीच द्यावे. नववा संकेत आहे, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारची समजुती प्रचलित आहेत.
घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळविण्याचे संकेत आहेत, तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. दहावा संकेत आहे, असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. तसेच बरेचसे काही शुभ संकेत सांगण्यात आले आहेत, जसं की ब्रह्ममुहूर्तावर झोप उडणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर तुमच्या आयुष्यात काही मोठे बदल होणार आहेत, म्हणजे तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. जर अचानक आनंद वाटू लागणं, आयुष्यात काहीच होत नाही असं वाटत असताना अचानक एक दिवस मन प्रसन्न आणि आनंदी वाटणं, याचा अर्थ असा की नशिबाने तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं लिहिलं आहे आणि लवकरच तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. गायीचं येणं. जर तुम्ही जेवताना गाय आली किंवा गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर हे शुभ संकेत आहेत. शिवाय पक्ष्यांचा आवाज देखील शुभ संकेत आहेत. किंवा घरात एखादं लहान बाळ असणं. जर घरातील लहान बाळाला पाहून तुम्हाला आनंद होत असेल, तसेच ते बाळ तुम्हाला काही सकारात्मक गोष्टी सांगत असेल तर ते चांगले संकेत आहेत. तसेच जर तुम्हाला स्वप्नात मंत्र ऐकू येत असतील, तसेच गायत्री मंत्र, घंटानाद, शंख यांचा आवाज ऐकू येत असेल, याचा अर्थ काहीतरी चांगलं घडणार आहे. तसंच आपल्यावर एखादं कर्ज असेल आणि जसं कर्जमुक्त झाल्यावर मनात जे सकारात्मक विचार आणि भावना येतात ते तुम्हाला चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहन करतात. त्याचा अर्थ असाच होतो की आयुष्यात काहीतरी चांगलं होणार आहे. तर आपण घरातून बाहेर पडत असतो आणि त्याच वेळेला आपल्या एखाद्या पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हा देखील आपल्यासाठी शुभ संकेत मानला जातो. किंवा अचानक मंदिरातील पूजा किंवा आरती ऐकू येऊ लागली तर हे शुभ लक्षण मानले जाते. घरात सफेद कबूतर दिसणे हे देखील भविष्याच्या दृष्टीने शुभ संकेत मानला जातो.